सोसायटी क्रिकेट क्लबच्या वतीने चौदा वर्षाखालील खेळाडूंसाठी T I P L season one leather ball cricket championship या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन भाजपचे उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील यांच्या हस्ते आणि जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या उपस्थितीत शनिवारी झाले. या स्पर्धेच्या उद्घाटनावेळी युवा मोर्चाचे पनवेल शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, अमय देशमुख, रवी सोळंकी, दिनेश जैन, संतोष कुंवर, स्वरूप वाणी, रितेश चौधरी, हर्षल गडकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. ही क्रिकेट स्पर्धा पनवेल शहरातील मिडल क्लास हाऊसिंग सोसायटीच्या मैदानावर महिनाभर सुरू राहणार आहे.
आपल्या पनवेल शहराला क्रिकेटपटूंची खरंच खूप मोठा वैभवशाली इतिहास आहे, पण दुर्दैवाने असं झालं की या इथे टेनिस क्रिकेटच खेळावं लागलं. आणि आज जी त्यांनी जी खंत व्यक्त केलेली आहे की इथल्या सीझन क्रिकेट प्लेअरना रायगड खेळायला लागतं. मी तुम्हाला सांगू इच्छितो, माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब, माननीय सभागृह परेश शेठ ठाकूर यांच्या माध्यमातून आणि पनवेल महानगरपालिकेच्या मा माध्यमातून लवकरच पनवेल नवीन पनवेल येथे दिलीप वेंगसरकर क्रिकेट अकॅडमी सुरू होते आणि तुम्हाला अतिशय चांगलं क्रिकेट, चांगल्या दर्जाचं क्रिकेट, चांगलं प्रशिक्षण आपल्याला तिथे मिळेल. आणि आपल्या सर्वांच्या ज्या इच्छा आहेत की आपण एम सी एला जोडलं गेलं पाहिजे, तर अशी जे अतिशय चांगली गोष्ट म्हणजे अविनाशजींचे ते चांगले मित्र आहेत आणि आता आपल्या रायगड जिल्ह्याचे पालक पालकमंत्री नाही पण संपर्क मंत्री म्हणून भारतीय जनता पार्टीचे आशिषजी शेलार, जे मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, ते आपल्याला संपर्क मंत्री म्हणून भारतीय जनता पार्टी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला दिलेले आहेत. तर मी अविनाशजींना पण विनंती करीन की आपण ही जी व्यथा आहे ती आपण तिथे नक्कीच मांडावी आणि आपल्याला एम सी ए च्या माध्यमातून आपल्या क्रिकेटपटूंना संधी मिळावी.
भाई, टेनिसच्या टुर्नामेंट सगळीकडे कंटिन्यू होत राहतात, पण सीझनची टुर्नामेंट किंवा सीझनच्या मॅचेस ठेवायला खूप वेळ द्यावा लागतो. ही टुर्नामेंट आज आठ तारखेला चालू होतीये, हिची फायनल पुढच्या महिन्यात आठ तारखेला आहे. तर एक महिना ग्राउंडवर प्लेयर्स असणार आहेत, इकडे मॅनेजमेंट कमिटी पूर्ण असणार आहे. आणि भाई, काही वर्षापूर्वी रायगड डिस्ट्रिक्टमध्ये पेण, अलिबाग, खोपोली इकडच्याच प्लेयर्स जास्ती खेळायचे, पण गेल्या तीन वर्षात, चार वर्षात पनवेलचा एवढा दबदबा आहे ना रायगड डिस्ट्रिक्टमध्ये की प्रत्येक अंडर फोर्टीन असो की ओपन असो, तीन ते चार खेळाडू आपल्या पनवेलचे आहेत सीझनमध्ये. आणि याचं श्रेय आपण बोलाल ना तर आज पनवेल तालुक्यात जवळजवळ चौदा ते पंधरा कोचिंगचे युनिट्स आहेत आणि या कोचेसमुळे किंवा तेवढा प्रोत्साहन भेटल्यामुळे क्रिकेटसाठी तेवढे प्लेअर घडतात. म्हणजे मागच्या वर्षी अंडर सिक्स्टीनचा कॅप्टन पंकज इतकर, जो आपल्या सोसायटी क्लबचा आहे, हा रायगडचा कॅप्टन होता. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्राची जी लीग मॅच झाली त्याचा तो मॅन ऑफ the series होता.
त्याच्यानंतर पी सी ए जी आता तक्क्यावर जी टीम खेळायला आली आहे, त्यांच्या टीममधले क्रिश भैरा किंवा पार्थ पवार हे दोघंही पोरं कंटिन्यू खेळतात रायगड डिस्ट्रिक्टमध्ये. मागच्या वर्षी सर्वेश कोळी होता. असे अनेक खेळाडू पनवेलमधनं आता आज तिकडे खेळतात. आपल्याला फक्त प्रॉब्लेम एवढा झाला आहे की आपले प्लेयर्स एम सी एला खेळू शकत नाही आहेत, कारण की आपण बॉर्डरला आहोत. म्हणजे खारघरचे प्लेअर एम सी एला खेळतात, पण आपल्याला रायगड खेळावं लागतं. तर मॅनेजमेंटमधनं काहीतरी असं करून की आपल्याला पण एम सी एचा कार्ड भेटलं पनवेलला, तर बघा तुमच्या मार्फत कसं करता येईल, पण आपल्या खेळाडूंना मुंबईला खेळायची पण तेवढी संधी भेटेल.